शहराच्या नामांतराचा जो ट्रेंड उत्तर प्रदेशसारख्या अविकसित राज्यांमध्ये पाहायला मिळाला, तोच ट्रेंड, तीच परंपरा Maharashtra सारख्या पुरोगामी आणि विकसित राज्यामध्ये सुरू होते आहे की काय, अशी भीती वाटायला लागली आहे. आता हे नामांतर करत असताना किंवा नामांतर होत असताना नेमकी muslim समाजाची भूमिका काय असावी किंवा muslim इंटेलेक्च्युअल्सला काय वाटतं, त्यामुळं मुसलमानांना उपरं ठरवायचं नसेल, दखनी मुसलमानांना उपरं ठरवायचं नसेल तर त्यांचा सांस्कृतिक आधार हा जपला पाहिजे. हा देश मुसलमानांना आपला वाटावा, या देशाविषयी मुसलमानांना प्रेम वाटावं म्हणून मुसलमानांच्या खाणाखुणा, मुसलमानांची संस्कृती जपणं हे राज्यकर्त्यांचं कर्तव्य असतं. नमस्कार, मी सरफराज अहमद. मागच्या काही दिवसांपासून Maharashtra मध्ये शहरांच्या नामांतराची चर्चा सुरू झालेली आहे. शहराच्या नामांतराचा जो ट्रेंड उत्तर प्रदेशसारख्या अविकसित राज्यांमध्ये पाहायला मिळाला, तोच ट्रेंड, तीच परंपरा Maharashtra सारख्या पुरोगामी आणि विकसित राज्यामध्ये सुरू होते आहे की काय, अशी भीती वाटायला लागली आहे. कारण aurangabad शहराचं नामांतर करण्यासंदर्भात एक प्रस्ताव मंजूर केल्यानंतर आता पुन्हा अहमदनगर शहराचं नामांतर केलं जावं अशी देखील भूमिका मांडली जाते आहे. आता हे नामांतर करत असताना किंवा नामांतर होत असताना नेमकी muslim समाजाची भूमिका काय असावी किंवा muslim इंटेलेक्च्युअल्सला काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. त्यावेळेस मी माझी भूमिका स्पष्ट केली होती आणि aurangabadच्या नामांतराला सुरुवातीला विरोध केला होता. aurangabadच्या नामांतराला विरोध करत असताना मी स्पष्टपणे असं म्हटलं होतं की aurangabad हे मुसलमानांच्या सांस्कृतिक मूल्यांचा महत्त्वाचा आधार आहे. दक्षिणेतल्या मुसलमानांच्या संस्कृतीचं ते पहिलं आणि प्रमुख असं केंद्र राहिलं आहे. दक्षिण भारतामध्ये मुसलमान संस्कृतीची स्थापना ही aurangabad शहरामध्ये झालेली आहे. त्यामुळं मुसलमानांना उपरं ठरवायचं नसेल, दखनी मुसलमानांना उपरं ठरवायचं नसेल तर त्यांचा सांस्कृतिक आधार हा जपला पाहिजे अशी एक भूमिका मी मांडली होती. आणि त्याच्यानंतर या राज्यकर्त्यांना आवाहन करत असताना मी असं म्हटलं होतं की हा देश मुसलमानांना आपला वाटावा, या देशाविषयी मुसलमानांना प्रेम वाटावं म्हणून मुसलमानांच्या खाणाखुणा, मुसलमानांची संस्कृती जपणं हे राज्यकर्त्यांचं कर्तव्य असतं. पण राज्यकर्ते हे कर्तव्य पार पाडताना दिसत नाही आहेत. मुसलमानांची संस्कृती, मुसलमानांच्या खाणाखुणा मिटवण्यासाठी ते प्रयत्न करतायत, जेणेकरून मुसलमान उपरे ठरतील आणि मुसलमानांना हा देश आपला वाटणार नाही अशी परिस्थिती ते निर्माण करून ठेवतायत. आता aurangabad शहराशी मुसलमानांचा नेमका काय संबंध? aurangabad हे नाव औरंगजेबाशी निगडीत आहे, त्यामुळं औरंगजेब हा काय मराठी मुसलमानांचा सांस्कृतिक प्रतिनिधी होऊ शकत नाही. त्यामुळं aurangabadच्या नामांतराला मराठी मुसलमानांनी विरोध करू नये अशी देखील भूमिका मांडली जाते. ही भूमिका काही अंशी मान्य देखील करता येईल. औरंगजेब हा काही दक्षिणी मुसलमानांचा, दखनी मुसलमानांचा सांस्कृतिक प्रतिनिधी अथवा सांस्कृतिक नेता नाही आहे. दखनी मुसलमान आणि त्यांच्या जगण्यावरती औरंगजेबानं 2-3 मोठे आघात केलेले आहेत. दखनेतल्या महत्त्वाच्या शाळा संपवत असताना त्यानं दखनी मुसलमानांची ज्ञानकेंद्र देखील उद्ध्वस्त केलेली आहेत. विजापूरसारख्या दखनी मुसलमानांच्या संस्कृतीचं केंद्र असणाऱ्या शहरामध्ये जे विद्यापीठ सुरू होतं दखनी मुसलमानांचं, ते विद्यापीठ औरंगजेबाच्या काळामध्ये पाडलं गेलं. दखनी भाषा जी इथल्या दखनी लोकांनी विकसित केली होती ती भाषा औरंगजेबाच्या दखनेवरच्या आक्रमणानंतर जवळपास संपली आणि त्यातला साहित्य व्यवहार हा पूर्णतः थांबला. कारण औरंगजेबानं इथले जे साहित्यिक आणि विचारवंत होते, जे दखनी संस्कृतीचं राजकारण करत होते, त्या सर्व साहित्यिकांना, विचारवंतांना दखनेतून पिटाळून लावलं. हे साहित्यिक दखनेवरती औरंगजेबाची धाड पडल्यानंतर इराणला आणि उत्तर भारतामध्ये निघून गेले. तेव्हापासून दखनी भाषा ही साहित्याची किंवा साहित्य व्यवहाराची भाषा म्हणून वापरात आलेली नाही आहे. तर हा सगळा आघात झालेला असताना औरंगजेबाकडून दखनी मुसलमानांवरती, तेव्हा दखनी मुसलमान औरंगजेबाच्या नावानं असणाऱ्या शहराच्या नामांतराला विरोध का करतायत? आमचा विरोध औरंगजेबाशी निगडीत असलेल्या aurangabadच्या नामांतराला नाही आहे. aurangabadचं नामांतर हे दखनी मुसलमानांच्या संस्कृतीवर आघात करणार आहे, कारण दखनी मुसलमानांची संस्कृती आणि त्याची स्थापना ही aurangabad शहरामध्ये झालेली आहे. aurangabad शहरामध्ये दखनी भाषेचा पहिला ग्रंथ लिहिला गेला. दखनी भाषेची सुरुवात ही aurangabad शहरापासून आहे. मोहम्मद तुगलकाची स्वारी आल्यानंतर दौलताबादमध्ये राजधानी बनवल्यानंतर त्यानं अनेक विद्वानांना आपल्यासोबत आणलं. त्याच्यामध्ये हजरत राजू खत्ताल हे बंदानवाज जे गुलबर्ग्याला खूप मोठे सूफी आहेत, त्यांचे वडील हे मोहम्मद तुगलकाच्या सोबत दखनेमध्ये आले. ते खुलताबादला, दौलताबादला राहिले आणि त्यांनी इथल्या मुसलमानांशी किंवा इथल्या स्थानिक लोकांशी संवादाची भाषा म्हणून दखनी भाषेचा वापर केला आणि त्या दखनी भाषेच्या माध्यमातून आपली पहिली साहित्यकृती लिहिली आणि त्या साहित्यकृतीच्या माध्यमातून त्यांनी कुराणाच्या आयती या ओव्यांच्या स्वरूपात, काव्याच्या स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं दखनी भाषेची सुरुवात, कुराण प्रणित सांस्कृतिक राजकारणाची सुरुवात ही खुलताबाद, दौलताबाद या दोन महत्त्वाच्या शहरांपासून जे aurangabad जिल्ह्यामध्ये येतात तिथून झालेली आहे. त्याशिवाय aurangabad जिल्ह्यामध्ये खुलताबाद या शहरात जवळपास 700 सुफींची स्मारकं आहेत. त्या 700 सुफींनी aurangabadमध्ये खुलताबाद शहरात मोठं सुफी सांस्कृतिक केंद्र बनवलं होतं, सुफी ज्ञानकेंद्र बनवलं होतं आणि त्या सुफी ज्ञानकेंद्राच्या माध्यमातून दखनेमध्ये त्यांनी सुफी चळवळ पसरवण्याचा, सुफी चळवळीचा प्रचार करण्याचा, इस्लामचा प्रचार करण्याचा, वारकरी संप्रदायाशी संवाद साधण्याचा, बसव अनुयायांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळे प्रयत्न खुलताबाद आणि aurangabad शहराशी जोडले गेलेले आहेत. त्याचा इतिहास हा aurangabad शहरामध्ये आपल्याला सापडतो. त्यामुळं aurangabad हे मुसलमानांचं सांस्कृतिक केंद्र आहे अशी माझी भूमिका होती. त्याशिवाय aurangabad शहरामध्ये मुसलमानांच्या 5 महत्त्वाच्या राज्यकर्त्यांच्या कबरी आहेत. aurangabad शहराच्या नजीक असणाऱ्या खुलताबादमध्ये ज्या कबरी आहेत ती जी मुसलमान राज्यकर्ते मंडळी आहेत त्या राज्यकर्त्यांमध्ये आपल्याला फक्त औरंगजेबाचं नाव सांगितलं जातं, पण औरंगजेबाशिवाय बहमनीचा एक प्रमुख राज्यकर्ता अब्दुल्ला बहमनी हा खुलताबादमध्ये त्याची कबर आहे. त्याच्याशिवाय कुतुबशाहीचा शेवटचा राज्यकर्ता अबुल हसन तानाशाह, ज्याला पदच्युत केल्यानंतर औरंगजेबानं खुलताबादमध्ये बंद केलं होतं, त्याची कबर देखील तिथेच आहे. हैदराबादमधल्या निजामशाहीचा संस्थापक असणाऱ्या निजाम अली खानची कबर देखील तिथेच आहे. मलिक अंबर, ज्याला भालचंद्र नेमाडे यांनी मराठी राष्ट्रीयत्वाचा नायक म्हटलं, त्याची देखील कबर तिथेच आहे. त्याशिवाय अनेक सुफी विचारवंतांची, अनेक विद्वानांची, कवींच्या कबरी देखील या aurangabad शहरामध्ये आहेत. त्यामुळं aurangabad शहराशी दक्षिणेतल्या मुसलमानांचं, मराठी मुसलमानांचं एक महत्त्वाचं नातं आहे. ते नातं या नामांतराच्या माध्यमातून संपवलं जाऊ नये, या नामांतराच्या माध्यमातून त्या सांस्कृतिक नात्यावरती आघात केला जाऊ नये अशी आमची भूमिका आहे. आता नामांतर जर करायचंच झालं, औरंगजेबाचं नाव नको असेल किंवा मराठी स्वाभिमानाला aurangabad या नावामुळे तडा जातोय अशी भूमिका ग्राह्य जरी मानली तर या शहराचं नामकरण काय करावं? तर आम्ही त्यांना पर्याय दिले होते या लोकांना की या शहराचं नामकरण ज्यानं या शहराची स्थापना केली, ज्याला भालचंद्र नेमाडेंनी मागं म्हटल्याप्रमाणे मराठी राष्ट्रीयत्वाचा नायक म्हटलं, त्या मलिक अंबरच्या नावावरून अंबराबाद असं नाव करा. जर तुम्हाला मध्ययुगीन प्रेरणा मुसलमानांसमोर ठेवायच्याच नसतील तर ठीक आहे, मौलाना आझाद यांच्या नावावरून आझादनगर असं नाव करू शकता. मौलाना आझादांचंच नाव, आझादांच्या नावालाही जर का भाजप वगैरे या मंडळींचा विरोध असेल तर अब्दुल कलाम यांच्या नावावरून कलामाबाद हे नाव देखील देता येऊ शकलं असतं. पण ही सगळी नावं न देता, मुसलमानांना राष्ट्रीय संस्कृतीमध्ये कुठेही प्रतिनिधित्व न देता मुसलमानांवर सूड उगवण्यासाठी aurangabad शहराला संभाजीनगर नाव देणं हे अतिशय चुकीचं आहे अशी आमची स्पष्ट भूमिका होती. त्यामुळं आम्ही aurangabad शहराच्या नामांतराला विरोध केला होता आणि त्याच पद्धतीनं आता अहमदनगर शहराच्या नामांतराला देखील आम्ही विरोध करतोय, कारण अहमदनगर शहर देखील दखनी मुसलमानांच्या संस्कृतीचं केंद्र राहिलं आहे. शाह शरीफ सारखे महत्त्वाचे सुफी ज्यांनी शिवाजी महाराजांच्या घराण्याला खूप मोठी मदत केली आहे, शिवाजी महाराजांच्या घराण्याचे आराध्य दैवत म्हणून शाह शरीफ हे ओळखले जातात, त्या शाह शरीफ यांची दर्गा तिथे आहे. त्या शाह शरीफ शिवाय अनेक महत्त्वाचे योद्धे हे अहमदनगर शहरामध्ये विसावलेले आहेत. अहमदनगर शहर दखनी मुसलमानांच्या राजवटीचं केंद्र राहिलेलं आहे. दखनी मुसलमानांची राजवट तिथे स्थापन झालेली आहे. मलिक अंबरनं तिथे राजकारण केलेलं आहे, त्यामुळं अहमदनगरचं देखील नामकरण करू नये अशीच आमची भूमिका आहे. त्याशिवाय एक महत्त्वाची जी भूमिका आम्ही घेतोय ती अशी आहे की ह्या देश आम्हाला आमचा वाटावा म्हणून तुम्ही या देशात आमच्या खाणाखुणा जपाव्यात, एवढीच आमची विनंती आहे. त्यासाठीच आम्ही याला विरोध करतोय. धन्यवाद.